नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आलोय रानात, ऊन तर लय बेकार लागतंय. गोर सावलीला गेलेत म्हशी. इकडं हे वासरू राहिले सावलीला उभं. आबा लावतं ते पाणी खाली पाणी. आता हे मोहर बी लागलाय बा आंब्या. अगं आंब्यासने रानात आहे आंबा, ह्याला मोहर लागलाय बघा. मधमाशी मधमाशी कसं पिते रस, असं मोहर लागलाय देवा. आणि टेंबर, ह्या टेंबरांचे झाड चिंग्या बसले आमचा सावलीला. टेंबर बघा किती येते. आबा पाणी लावतो ते विहिरीतनं काढून. दररोज आमची कसरत असते. धुत ते म्हशी पाणी मारत ते, कारण की हे ऊनच तेवढं लागतं या बेमाप. लय उन्हानं असं मग दावावं लागतं पाणी. शेरड चरते ते खाली. गाईनं तर आमच्या बैठक मारली या. चिंग्या हिथं बसलाय. आणि हे टेंबर बघा लय पिकलेत. तर टेंबरे पिकलाय असं वाटत, थोडा कच्चा आहे. हे बघा एकदम मस्त आहे की. लय आहे ती टेंबर. शेरड चरते ते खाली वावराने. म्हणलं टेंबर आहे ते का बघा, मी मग खाऊन टाकले ते. टलपरा बघा टेंबरांची, पक्षी खातात तर टेंबर. कितीही केले दर लय आहे ते टेंबर. हे अजून पक्कलं नाही, पण बघू तरी, बघू काढून. का मस्त पैकी आहे. कच्चा असेल तर तुरट लागतं.
अजून लय कच्चे आहे ती. हे बी कच्चा आहे बघा, एवढं पिकलं नाही, हे बी कच्चं आहे. अशी पिवळी जरच झाली, पिवळी झाली तरच म्हणायचं पिकली ती. पाखरान तर वरची वरच खाऊन टाकले. येते काय कच्चा आहे. अशी अशी झाली पाहिजे ते. कच्चं असलं का तुरट लागतं. तुरट आहे आणि कच्चा आहे थोडा. तर बघा बरीच आहे ती, वर तर जाता. ठीक आहे बस. तो ती दुसरी बसली. हा बा लागलं कुरं घेऊन याला. तर बघा आपला व्हिडिओ. हे बघा आम्ही आलोय टेंबर खाण्याला मस्तपैकी. टेंबर खाल्ली, तुम्हाला दाखवलीत. मग साली ही पडल्यात खाल्लेल्या. तर आता इथं निवांत. सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।